नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तहसील अंतर्गत येणाऱ्या नया कुंड ग्रामपंचायतीच्या सरपंचानं निवडणूक आयोगाला खोटी कागदपत्र देऊन निवडणूक लढवल्याप्रकरणी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं जिल्हाधिकाऱ्यांना 21 दिवसात उत्तर दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. प्राप्त झालेल्या माहितीनुसार 21-22 मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत नया कुंड येथील सरपंच सुधीर अवस्थी यांनी बोगस कागदपत्रे देऊन निवडणूक जिंकली होती. त्याबाबत स्थानिक नागरिक युवराज निंबोणे यांनी तहसीलदार पारशिवनी यांच्यासह जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली होती. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई न केल्यानं युवराज निंबोणे यांनी नागपूर खंडपीठात रिट याचिका क्रमांक 8407/2003 दाखल केली होती, ज्यामध्ये उच्च न्यायालयानं जिल्हा दंडाधिकारी व इतरांना प्रकरणाचा अहवाल 21 दिवसात सादर करण्याचा आदेश दिले आहे. तर या प्रकरणी सरपंच सुधीर अवस्थी यांनी निवडणूक आयोगाला कोणत्याही प्रकारची बोगस कागदपत्रे दिलेली नाहीत, तसेच न्यायालयाकडून कोणत्याही प्रकारची नोटीस मिळालेली नाही असं सांगितलंय. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
नयाकुंड ग्राम पंचायत का आम नागरिक, जो कि बरसों से रहता हूँ। मैं मेरे ग्राम पंचायत के सरपंच सुधीर वेद प्रकाश अवस्थी, जिनके द्वारा चुनाव आयोग को गलत दस्तावेज देकर चुनाव लड़ा गया, जिसको लेकर भाई मैंने तहसीलदार और जिलाधिकारी को शिकायत किया, परंतु लेकिन इस पर जिलाधिकारी ने कोई कार्रवाई न करने पर मैं उच्च न्यायालय में रिपिटेशन दायर किया है। मैं जिसलिए माननीय न्यायालय ने 21 दिन के भीतर कार्रवाई करने के आदेश दिए हैं।
नाही, हे सरासर खोटं आहे. मी चुनाव आयोगाला कोणतंही खोटं शपथपत्र दिलेलं नाही. मी माझ्याकडे जे होतं ते खरं खरं दिलं आहे आणि चुनाव हायकोर्टाने काय आदेश दिला आहे ते माझ्यापर्यंत अजून कोणतंही पत्र किंवा हायकोर्टाचे आदेश आलेले नाही. मग त्या बाबतीत मला काही माहीत नाही. मी माझ्याकडे जे आहे ते मी खरं खरं शपथपत्र दिलं आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.